नमस्कार, मी पूर्वा तुमच्या सर्वांचं सखी संगिनी किचनमध्ये खूप मनापासून स्वागत करते.
तर आज मी तुमच्याबरोबर अक्षय तृतीया निमित्त स्पेशल थाळी शेअर करणार आहे. चला तर मग जास्त वेळ न वाया घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला मी कुकर लावून घेणार आहे. त्यासाठी मी टोपामध्ये दीड वाटी तांदूळ घेतले आहे. हे तांदूळ मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता यामध्ये बोट बुडेल इतपतच पाणी टाकायचं आणि यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आणि आवडीनुसार यामध्ये एक चमचा तूप किंवा तेल घालायचं आणि सर्व हे एकत्र मिक्स करून घ्यायचं. इथे मी अर्ध वाटी तुरीची डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता यामध्ये पाणी टाकायचं, त्याचबरोबर अर्धा लहान चमचा हळद घालायची, चिमूटभर हिंग घालायचं आणि अर्धा लहान चमचा तेल किंवा तूप घालायचं आणि सर्व एकत्र मिक्स करून घ्यायचं. आता कुकरमध्ये तळाला अर्धा इंच पाणी टाकून घ्यायचं आणि सर्व डबे ठेवून घ्यायचे. कुकरचे झाकण लावून तीन सीट्या काढून घ्यायच्या. आता कुकर लावून झाला आहे. आता मी कैरी डाळीची चटणी करून घेतेय. त्यासाठी मी अर्ध वाटी चण्याची डाळ दोन तास भिजवून घेतली आहे. ती आता आपण मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून घेऊया. सोबतच यामध्ये एक वाटी बारीक कापून घेतलेली कैरी घालायची, त्याचबरोबर आल्याचे काप, तीन हिरव्या मिरच्या, तीन ते चार कढीपत्त्याची पाने, मुठभर कोथिंबीर, चवीपुरतं मीठ व चवीपुरती साखर घालायची. सोबतच अर्धा चमचा धने पावडर घालायची आणि सर्व मिक्सरमध्ये चांगलं बारीक करून घ्यायचं आहे. आता चटणीवर तडका देऊ. त्यासाठी मी तडका पॅनमध्ये तेल गरम करून घेतलं आहे. आता यामध्ये अर्धा लहान चमचा जिरं घालायचं, कढीपत्त्याची पानं घालायची, चिमूटभर हिंग घालायचं आणि हा तडका चटणीवर ओतून घ्यायचा आहे. या ठिकाणी आपली कैरी डाळीची चटणी तयार झाली आहे. आता लगेचच आपण पारंपरिक पंचामृत चटणी तयार करून घेऊ. पंचामृत चटणी करण्यासाठी मी पॅनमध्ये दोन मोठे चमचे तेल तापवून घेतलं आहे. आता यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, सोबतच आठ ते दहा मेथीदाणे घालायचे. त्याचबरोबर आठ ते दहा कढीपत्त्याचे पाने बारीक चिरून घालायची, सोबतच दोन बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घालायच्या, दोन चमचे या ठिकाणी जाडसर धण्याची भरड घालायची. आता हे सर्व चांगलं तेलावरती वीस सेकंड्सपर्यंत परतवून घ्यायचं आहे. दोन चमचे यामध्ये तीळ घालायचे आणि एक इंच आलं किसून घालायचं. आलं किसून घातल्यामुळे या पंचामृत चटणीला खूपच छान टेस्ट येते. आता हे चांगलं दहा सेकंड्सपर्यंत तेलावरती परतवून घ्यायचं आहे. आता यामध्ये तीन मोठे चमचे जाडसर भाजलेल्या शेंगदाण्याची भरड घालायची, दोन मोठे चमचे ओलं खोबरं भाजून बारीक पीसेसमध्ये कट करून घालायचं. तुम्ही या ठिकाणी भाजलेलं सुकं खोबरं सुद्धा घालू शकता. अर्धा लहान चमचा हिंग घालायचं आणि सर्व चांगलं दहा सेकंड्सपर्यंत तेलावरती परतवून घ्यायचं आहे. आता यामध्ये एक चमचा धणे पावडर, एक चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा हळद, एक चमचा जिरे पावडर, एक चमचा गरम मसाला, चवीपुरतं मीठ घालून हे सर्व चांगलं दहा सेकंड्सपर्यंत परतवून घ्यायचं आहे. आता यामध्ये अर्ध वाटी चिंचेचा कोळ घालायचा आणि त्याच वाटीने अर्ध वाटी पाणी घालायचं आहे.
हे सर्व चांगलं एकत्र मिक्स करून घ्यायचं आणि आता यामध्ये अर्ध वाटी चिरलेला गूळ घालायचा. गूळ या मिश्रणात वितळल्यावर हे चांगलं चार ते पाच मिनिटे शिजवून घ्यायचं. अशा या गोड, आंबट, तिखट, तुरट, खारट पंचचवीची सुमधुर पंचामृत चटणी तयार झाली आहे. आता या ठिकाणी मी कांदा भजीच्या मिश्रणाची तयारी करून घेते. मी या ठिकाणी दोन कांदे उभे चिरून त्यातील पाकळ्या मोकळ्या करून घेतल्या आहेत. आता यामध्ये दोन बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घालायच्या, सोबतच भरपूर सारा कढीपत्ता बारीक कट करून घालायचा. मुठभर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, सोबतच एक चमचा तीळ, अर्धा चमचा जिरे, त्याचबरोबर थोडासा ओवा हातावरती चोळून घालायचा. आता यामध्ये एक चमचा धने पावडर घालायचं, त्याचबरोबर दोन लहान चमचे लाल मिरची पावडर घालायची. चवीपुरतं यामध्ये मीठ घालायचं, सोबतच एक चमचा आले लसूण पेस्ट घालायची व सर्व हे एकत्र मिसळून घ्यायचं आहे. मीठ टाकल्यावरती हे पाच मिनिटं झाकून ठेवू, तोपर्यंत पुरीसाठी लागणारी कणिक मळून घेऊ. पुरीची कणिक मळण्याकरिता मी बाउलमध्ये दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. आता यामध्ये एक लहान चमचा मीठ घालायचं व चमचाभर वितळलेलं तूप घालायचं आणि सर्व एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून या पिठाचा घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे. पुरीची कणिक मळताना ती घट्टच असावी याची विशेष काळजी घ्यायची. या ठिकाणी पुरीसाठी लागणारी आपली घट्टसर कणिक मळून झाली आहे. आता ही कणिक झाकून अर्धा तासांपर्यंत अशीच ठेवायची. आता पाच मिनिटांनंतर कांद्याला भरपूर सारं पाणी सुटलं आहे. आता यामध्ये सर्व पीठ घालून घेऊ. दोन चमचे तांदळाचं पीठ घालायचं, सोबतच तीन मोठे चमचे बेसन पीठ घालूया आणि सर्व पाणी न घालताच मिक्स करून घ्यायचं आहे. कांद्याला जेवढं पाणी सुटलं आहे तेवढंच आपल्याला या ठिकाणी पीठ घ्यायचं आहे आणि त्यामध्येच हे मळून घ्यायचं आहे. जर तुम्हाला हे पीठ खूपच ड्राय वाटलं तर तुम्ही या ठिकाणी थोडंसं पाणी घेऊन हे पीठ पुन्हा एकदा व्यवस्थित मळून घेऊ शकता. आता आपण हे असं झाकून ठेवूया, तोपर्यंत आपण बटाट्याची रस्सा भाजी व तडकावरण करून घेऊया. बटाट्याची रस्सा भाजी करण्यासाठी मी कच्चं वाटण तयार करून घेते. त्यासाठी मिक्सरच्या पॉटमध्ये दोन कांदे बारीक कापून घेतले आहे आणि अर्ध वाटी ओलं खोबरं बारीक पीसेसमध्ये कट करून घेतलं आहे. त्याचबरोबर तीन ते चार कढीपत्त्याची पानं, सोबतच दोन हिरव्या मिरच्या व मूठभर कोथिंबीर घातली आहे. दोन लहान चमचे जिरं घालायचं आणि हे मिक्सरमधनं बारीक वाटून घ्यायचं आहे. या ठिकाणी बटाटा रस्सा भाजीचं वाटण तयार झालं आहे. आता आपण भाजीला फोडणी देऊ. त्यासाठी मी पॅनमध्ये दोन मोठे चमचे तेल तापवून घेतलं आहे. आता यामध्ये अर्धा लहान चमचा जिरं, सोबतच आठ ते नऊ कढीपत्त्याची पाने घालायची व तयार केलं वाटण यामध्ये घालायचं आणि हे चांगलं तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं. एक लहान चमचा आले लसूण पेस्ट घालायची आणि हे सर्व चांगलं दोन मिनिटांपर्यंत तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. मसाला चांगला दोन मिनिटांपर्यंत तेलामध्ये फ्राय झाला आहे. आता यामध्ये एक चमचा धने पावडर, सोबतच अर्धा लहान चमचा हळद, दोन चमचे लाल मिरची पावडर, एक चमचा गरम मसाला टाकून हे सर्व चांगलं तेलामध्ये एका मिनिटांपर्यंत फ्राय करून घ्यायचं आहे. आपण हे वाटण करताना यामध्ये कच्चा कांदा व ओले खोबरे घातले आहे, हे भाजून घेतलं नाही. हे वाटण कच्चं असल्यामुळे हे वाटण चांगलं तेलामध्ये दहा मिनिटं पाणी टाकून शिजवून घ्यायचे, तेव्हाच या वाटणाला कोणत्याही प्रकारचा कच्चेपणा राहणार नाही. त्यामुळे हे वाटण चांगलं तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे. आता हा मसाला झाकण ठेवून शिजवून घ्यायचा. तुम्ही बघू शकता झाकण ठेवल्यामुळे मसाल्याला मस्त तेल सुटलं आहे. मसाला तेलापासून वेगळा झाला आहे. मसाला मस्त नऊ ते दहा मिनिटं तेलामध्ये शिजला आहे. आता यामध्ये तीन उकडलेले बटाटे कापून घालायचे. आता हा मसाला चांगला बटाट्यामध्ये दहा सेकंड्सपर्यंत परतवून घ्यायचा आणि यामध्ये दोन वाटी पाणी घालायचं आणि सर्व मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आणि या भाजीला चांगली उकळी काढून घ्यायची आहे. या ठिकाणी भाजीला मस्त उकळी आली आहे. आता यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची. या ठिकाणी आपली बटाटा रस्सा भाजी तयार झाली आहे. आता मी वरण फ्राय करून घेते. त्यासाठी मी कढईमध्ये दोन लहान चमचे तेल तापवून घेतलं आहे. आता यामध्ये अर्धा लहान चमचा मोहरी सोबतच अर्धा लहान चमचा जिरं घालायचं. हे दोन्ही चांगलं तडतडल्यावर यामध्ये चार ते पाच लसूण पाकळ्या ठेचून घालायच्या, चार मिरच्यामध्ये कट करून घालायच्या आहेत. सोबतच तीन ते चार कढीपत्त्याची पाने घालायची आणि हे सर्व दहा सेकंड्सपर्यंत तेलावरती परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये अर्धा टोमॅटो कट करून घालायचं, सोबतच चवीपुरतं मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यामुळे टोमॅटो लवकर मऊ पडतो, म्हणजेच तो लवकर शिजतो. आता यामध्ये चिमूटभर हिंग घालायचं आणि सर्व एकत्र चांगलं दहा सेकंड्सपर्यंत परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये कुकरमधनं शिजवून घेतलेली तुरीची डाळ घालायची, त्याचबरोबर दोन वाटी पाणी घालायचं आणि सर्व हे एकत्र मिक्स करून घ्यायचं. चवीपुरतं यामध्ये मीठ घालायचं आणि चांगली डाळ शिजवून घ्यायची आहे. या ठिकाणी वरणाला मस्त उकळी आली आहे. आता यामध्ये बारीक कट केली कोथिंबीर घालायची. या ठिकाणी आपलं फ्राय वरण तयार झालेलं आहे.
आता लगेचच कढी करूया. त्यासाठी मी पातेल्यात दोन लहान चमचे तेल तापवून घेतलं आहे. आता तेलामध्ये अर्धा लहान चमचा मोहरी व जिरं घालूया. त्याचबरोबर पाच ते सहा मेथीचे दाणे घालूया.
दोन बारीक चिरलेला लसूण घालायचा आणि दोन बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घालायच्या. त्याचसोबत आठ ते दहा बारीक चिरलेल्या कढीपत्त्याची पाने घालायची आणि हे सर्व एकत्र परतवून घ्यायचे. आता यामध्ये अर्धा लहान चमचा आले लसूण पेस्ट घालूया आणि हे तीस ते चाळीस सेकंदपर्यंत परतवून घ्यायचं. चिमूटभर यामध्ये हिंग घालायची. हिंग घातल्यामुळे कढीला खूपच छान टेस्ट येते. तुम्ही बघू शकता खमंग अशी फोडणी तयार झालेली आहे. आता यामध्ये तयार करून घेतलेलं ताक घालायचं आहे आणि हे एकत्र छान चमच्याने ढवळून घ्यायचं.
आता यामध्ये थोडं पाणी ॲड करायचं आहे. कढीला पाणी किती घालायचं हे तुमचं दही किती आंबट आहे यावर डिपेंड असतं. त्यासाठी थोडं टेस्ट करूनच यामध्ये पाणी घालायचं आहे. साधारण कढीला उकळी येईपर्यंत चमच्याने कढी छान ढवळून घ्यायची. कढी कंटिन्यू ढवळल्यामुळे कढी छान प्लेन होते. आता जवळपास तीन ते चार मिनिटांनंतर कढीला छान उकळी आलेली आहे. आता कढी पुन्हा एकदा छान ढवळून घ्यायची. थोडी पुन्हा एकदा कढी दोन ते तीन मिनटं मीडियम फ्लेमवरती शिजवून घ्यायची. तुम्ही बघू शकता कढीला छान घट्टपणा आलेला आहे. आता गॅस बंद करून कढीला कोथिंबीरने गार्निश करून घेऊया. मी गावावरून मागच्या वर्षी सरगुंडे आणले होते, त्यातील काही सरगुंडे मी आता या ठिकाणी वाफवून घेणार आहे. जर तुमच्याकडे सरगुंडे नसतील तर तुम्ही या ठिकाणी शेवळ्यासुद्धा वाफवून घेऊ शकता. मी पातेल्यामध्ये एक ग्लास पाणी गरम करून घेतलं आहे. आता यामध्ये अर्धा लहान चमचा मीठ घालायचं, त्याचबरोबर अर्धा लहान चमचा साजूक तूप घालायचं आहे. तूप घातल्यामुळे सरगुंडे मस्त मोकळे होतात, ते एकमेकांना चिटकत नाहीत. आता पाण्याला उकळी आली आहे. आता आपण यामध्ये सरगुंडे टाकून घ्यायचे आहेत. मी हे सरगुंडे वर्षभर फ्रीझरमध्ये स्टोअर करून ठेवले होते, त्यामुळे या सरगुंड्यांना कुठल्याही प्रकारचा वास हा येत नाही. तुम्ही बघू शकता तीन ते चार मिनिटांमध्ये सरगुंडे छान शिजून गेले आहे. आता हे सरगुंडे मी चाळणीवरती ओतून घेणार आहे, जेणेकरून यातील सर्व पाणी निघून जाईल व हे छान ड्राय होतील. आता पुरीची कणिक मळून अर्धा तास झाला आहे. आता थोडं तेल लावून कणिक चांगली मळून मळून घ्यायची. आता या कणकेतील थोडा गोळा घेऊन एक समान गोळे बनवून घ्यायचे. या ठिकाणी मी सर्व गोळे बनवून घेतले आहे. आता एक एक गोळा घेऊन पुऱ्या लाटून घेऊया. आता गोळ्यावर थोडं तेल लावून खूप जास्त जाडही नाही व खूप जास्त पातळही नाही अशा मध्यम जाडीच्या पुऱ्या लाटून घ्यायच्या. या ठिकाणी मी सर्व पुऱ्या लाटून घेतल्या आहे. आता आपण पटकन आमरस बनवून घेऊ. इथे मी इन्स्टंट आमरस करण्यासाठी तीन आंब्यांचा गर मिक्सरच्या पॉटमध्ये काढून घेतला आहे. आता यामध्ये एक लहान चमचा मीठ घालायचं, सोबतच पाऊण वाटी साखर घालायची. चार ते पाच बर्फाचे खडे घालून मिक्सरमधनं हे फिरवून घ्यायचं आहे. या ठिकाणी झटपट आपला आमरस तयार झालेला आहे. शेवटी आता मी सर्व तळणीचे पदार्थ तळून घेते. त्यासाठी मी सुरुवातीला कुरडई तळून घेते, नंतर त्याच तेलामध्ये सर्व पुऱ्या ह्या तळून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता सर्व पुऱ्या तेलामध्ये मस्त टम्म फुलल्या आहेत. या ठिकाणी माझ्या सर्व पुऱ्या तळून झाल्या आहेत. आता त्याच तेलामध्ये पापड तळून घेऊ.
आता थोडं गरम तेल कांदा भजीच्या मिश्रणात टाकून घेऊ व सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आता गरम तेलामध्ये हव्या त्या आकाराच्या कांदा भजी सोडून घ्यायच्या. आता दोन्ही बाजूने कांदा भजी छान फ्राय झाले आहे. आता आपण ते तेलामधनं काढून घेऊया. तर कशी वाटली तुम्हाला माझी अक्षय तृतीया स्पेशल आमरस थाळी हे मला नक्की कमेंट करून कळवा. पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओसोबत सखी संगिनीज किचनच्या पुढल्या भागात. धन्यवाद.